नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आलो आहे सध्या उजना येथे मित्रांनो. आणि हे सर आपले सबस्क्रायबर आहेत, सोपान जाधव सर. तर त्यांचा फार्म आहे, पाठीमागं दिसतंय मित्रांनो, शेतामध्ये फार्म आहे, मस्त HF गायींचा फार्म आहे आणि सोबतच कोंबड्यांचा फार्म आहे मित्रांनो. तर मस्तपैकी कुक्कुटपालन आणि सोबतच पशुपालन, म्हणजे दूध व्यवसाय आणि मांस आणि अंडी किंवा कुक्कुटपालन, तर असा दुहेरी व्यवसाय ते करतात आणि शेतीला जोडधंदा म्हणून एकदम चांगला आदर्श असा यांचा फार्म आहे मित्रांनो. अगोदर पण आपण आलो होतो इथे आणि आता योगायोगानं सरांकडे यायचा हे झाला, म्हणजे आता पण सरांना आपण भेट दिली आहे. तर मस्तपैकी सरांचा फार्म बघूया, सरांकडून थोडीफार माहिती घेऊया आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. तर मित्रांनो इथं तुम्ही शेण वगैरे इथं समोर टाकून देता का? शेण वगैरे इथं समोर टाकून देतो आज सगळं आलेलं.
हा, शेती इथं.
तर मित्रांनो बघा, सगळीकडं शेण टाकलेलं आहे आणि शेणामध्ये असं कोंबड्या उकरून खातात. आणि हे पाणी पिण्यासाठी आहे. कोंबडा बघा, घरचा ब्रीडर आहे त्यांचा. आणि हे त्यांचे दोन राखणदार. दूध त्यांना गाईचंच आहे का? मस्तच आहे की.
दूध, अंडे.
अंडी पण का?
हा, फुटलेले सगळे अंडे याला.
हो का?
दररोज एक एक.
हो, मस्त आहे ते.
नाही फुटलं तर पाणी.
आणि हा आहे कोंबड्याचा खुराडा. इथं राहतात ना?
हा, इथं मोठे इथं, पिल्ले तिकडे.
अरे बापरे. हां, अंडे रोजचे किती होते सर?
हा, 10-15 निघते आता उन्हाळ्यामुळे कमी आहे.
हो का?
10-12 10, हा.
आणि अगोदरच्या सीझनमध्ये कसं निघत होते?
15, 20, 20, 25 पर्यंत जातो.
हो का? 25-25 एका दिवसाला.
हा, दिवसाला.
हो ना. अंडी जरा मुले म्हणजे कोंबडी जरी जास्त असल्या, 100 जरी असल्या तरी एक 30-40च मिळतात.
हा, कारण आपण 10-12 पिल्ल्याच कंटिन्यू पिल्ल्यावर ठेवतो ना.
बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
पिल्ले पाळायचं म्हणजे
बिचकले बिचकले. तर हे शेड आहे मित्रांनो त्यांचं. इथं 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 होय सर. अरे अरे अरे, उचला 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 त्याला. <laughs> पोल आले कसं बघा की, छान आंघोळ झाली मस्त. <laughs> बिचकून गेले सगळे. तर औषध पाणी सर कसं करतो?
ते औषध पाणी ते पाण्यातून.
तेच ना, लिक्सेन पावडरच ना?
हा, लस, लिक्झेन पावडर, लिक्झेन, एन्ड्रोटास आणि मल्टीस्टार लिक्विड 3 4-8 दिवसाला देता एक दोन.
हां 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 हा का? हो का? मस्त आहे ना, छान आहे, एक नंबर वाटला. तर मित्रांनो इकडून साईडनं शेती वगैरे आहे बघा, तुम्ही बघू शकता एकदम हिरवगार. सर हे आपलंच आहे का इकडचं शेत वगैरे?
हा, शेत आपलंच आहे.
एक नंबर आहे. तर मित्रांनो हा शेड आहे इकडं आणि हे त्यांचं शेती आहे ही.
इथं मित्रांनो शेणखत तयार केलं जातं, प्युअर जे शेण आहे तर ते सगळं शेण इथं तयार करून मस्त प्युअर एकदम कावडंग किंवा शेणखत तयार केलं जातं मित्रांनो. हा शेणखतचा प्लांट आहे, पण इथं कोंबडी जात नाहीत. आणि इकडं सगळं गवत आहे, घास गवत, ते नेपेर वगैरे कुठलं असेल ते मला काही माहीत नाही, पण हे गवत आहे मित्रांनो. हे दररोज कट करून आपल्या त्यांच्या जनावराला टाकलं जातं. आणि इकडचा जो एरिया दिसतोय तो पण त्यांचाच आहे. पण फार्म एक नंबरचा आहे मित्रांनो. इकडं विहीर वगैरे आहे. आपण थोडंसं वर आलो आहे आणि वरून शूट करतोय. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला आता खाली जाऊया. कुठं सापडली?
हा शेडवर.
हो का? आणि अंडे म्हणजे गिराईक इथूनच येते का, कसं करता?
हा शेडवरून
कुठंच तुम्हाला मार्केटिंग फिकेटिंग काही करत गरज नाही.
मार्केटिंग काहीच नाही. हे रोड हेच आपला मार्केटिंग.
ही रोड कुठला आहे, पत्ता सांगा.
हे आपलं अहमदपूर आणि सावरगाव, सांगवी गंगाखेड रोड.
गंगाखेड रोड आहे का?
हा गंगाखेड रोड.
म्हणजे इथून पुढे गेलं तर खंडाळी येते ना?
खंडाळी, सावरगाव, गंगाखेड, परभणी.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि
HFचे जे हे आहेत, गाई आहेत, तर तुम्ही घरीच ठेवता?
हा घरी ठेवतो.
आणि जर त्याचं हे असलं तर वासरू गोरं, हां गोरं तेवढं विकत हो का?
गोरे गोर
मस्त आहे ना. नाही, कोंबड्याचं छान आहे. किती वर्षापासून करता सर
ते आता हे 1.5 वर्ष झालं आपल्याला चालू.
कोंबड्याचं ना?
हा नाही, कोंबड्याचे 1 वर्ष झालं.
कंटिन्यू एक वर्ष झालं. फायदा आहे ना त्याच्यामध्ये?
हा फायदा आहे, खूप खूप फायदा.
खूप खूप सारा फायदा आहे. कंटिन्यू पैसाच पैसा.
कंटिन्यू पैसाच पैसा 12.
वर्षाचा टर्नओव्हर किती आहे?
आता दुधाचा बघा एक 9-10 लाख रुपयाचं दूध होते वर्षाला.
बरोबर.
आणि कोंबड्याचं एक आता नवीन
नाही, कोंबड्याचा सांगा, कोंबड्याचा सांगा.
कोंबड्याचा एक गेल्या वर्षी 50,000 रुपयाचे विकले होते आपण.
हां हां हां
हा आपलं दिवाळीच्या अगोदर.
बरोबर.
मग त्याच्यानंतर आणखी 2-3 महिन्याला 1 लाख रुपयाच्या विक्रीसाठी होते.
होतात ना? म्हणजे असं एखाद्या स्लॉटमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही विकून टाकता?
नाही, लॉट नाही, सिंगल सिंगल.
Single single.
कारण लॉटमध्ये लई कमी विकावं लागते आणि आपल्याला मार्केट चांगलं आहे रोडमुळं गिराईक भरपूर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर. हां, आपला इथलाच व्हिडिओ मी केलो होतो.
हा
वर्षाला 1 लाख रुपये कमवा म्हणून असं टाकलं होतं, पण काही लोकांना ते पटलं नव्हतं.
हो.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ हे करण्यासाठी, व्हायरल करण्यासाठी 1 लाखचे अशा भाषा करायला लावा.
नाही नाही नाही, खरं आहे.
हां
20 कोंबड्यापासून सुद्धा 1 ते 2 वर्षानंतर वर्षाला लाख ते 1.5 लाख रुपये हमखास उत्पन्न मिळू शकते.
हां. ते तुम्ही आता शेतकरी आहात, तुम्ही अनुभवी आहात. आता त्यांना कसं वाटत होतं की मी काहीतरी खोटं सांगत आहे असं सांगत होतं.
नाही नाही नाही, ज्याला खोटं वाटायला त्यांनी येऊन स्वतः बघा म्हणा.
मग त्यांना एक्सप्लेन करून सांगितलं. हां, एक्सप्लेन केलो मी. दुधाचं आहे, शेणखत आहे म्हणलं, परत आणखीन अंडी आहेत, कोंबड्या आहेत, शेतातलं उत्पादन आहे, ह्याचे पिल्ले वगैरे ते HFचे वगैरे.
आणि दुसरं म्हणजे 1 रुपया खर्च नाही,
1 रुपये खर्च नाही विदाऊट.
जे विदाऊट खर्च.
हां हां हां.
आता हे जेवढे आपल्याकडे 200-250 पक्षी आहेत त्यांना आपण काहीच खाद्य टाकत नाही. घरी आलेले राशनचे गहू तांदूळ ते पण छोट्या छोट्या पिल्ल्यांना.
बरोबर बरोबर बरोबर. छोट्या पिल्लांना.
हा बाकी सगळे हे शेणातच.
आणि बाकी मग हे कोंबड्या शेणातलंच खातात म्हणजे आळ्याच.
हा जास्त वाटलं आता खाला भेटत नाही म्हणलं की एक बार पाणी मारलं शेणावर, ऑटोमॅटिक आळ्या हे ते होते, ते खात राहते.
हां हां हां. एक नंबर, मस्तच.
म्हणजे सगळं प्रोटीनचं खाद्य आहे म्हणा की.
सगळं प्रोटीन.
हां, तरी पण आपल्या शेतामध्ये जर काही असेल भाजीपाला वगैरे तर ते कसं करता?
हा, टमाटे किंवा हे टरबूज, भाजीपाला. हा,
टरबूज वगैरे, म्हणजे शेतातलं जे काय असेल तर ते सगळं ते.
वेस्ट मटेरियल शेतात.
हां, हे ह्यांच्या इथलं गवत पाला वगैरे काय असेल तर ते पण ते खात असतील ना?
हा, खातात खातात. कारण बा कुट्टी झाल्यावर एक झटका मग आपला जुंधळा असेल तर त्याचे कणस, हा, ज्वारी वगैरे खातात, मक्याचे कणस.
बरोबर बरोबर. मका असेल तर मक्याचे कणसं वगैरे. मस्तच. नाही, खरंच छान आहे. म्हणजे एक आदर्श फार्म तर मला वाटला बऱ्यापैकी. तुमच्याकडून जर कोणी म्हणजे शिकायचं म्हणलं तर नक्कीच का कॉन्टॅक्ट नंबर तर दिला आहे, तुम्हाला फोन करतील किंवा येऊन भेटतील फार्मला एकदा आणि मग त्यांनी सुरुवात करतील, त्यांना मार्गदर्शन करा फक्त तुम्ही.
चालते चालते.
हां, चला थोडंसं इकडं दाखवा. तर मित्रांनो, हे जे सगळं दिसत आहे ते माती नाही तर हे सगळं शेणाचा थर आहे खूप सारा. आणि इकडं विहीर आहे. हे बघा, शेतीला पाणी जे लागतं ते सगळं ह्या विहिरीतलं आहे मित्रांनो. इकडं त्यांचे गडी राहतात, म्हणजे शेतात काम करणारे दिवसा रोजंदारीनं. इकडं इकडं सर, हे जरा बघूया. हे बघा कोंबड्या कसे बसल्यात.
आणि असं नाही की ज्या कोंबडीचं पिल्लू आहे तिच्याच मागे, छोटं मोठं सगळं त्याच्या मागे फिरतो.
नाही नाही नाही, कोणते पण कोणतं पण पाठीमागं.
कोणते पण कोणत्या बी कोंबडीच्या मागे.
बरोबर, मस्त आहे. रोग वगैरे सर?
रोग असं कधी मध्ये येते, पण थोडं 2-4 दिवस त्रास सहन केलं.
हां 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 हां. मग त्यावेळेस काय करत होता तुम्ही रोग आल्यानंतर?
रोग आल्यानंतर हे 2-3 औषध मिक्स करून पाण्यात ठेवायचे.
बरोबर बरोबर.
4-5 दिवस ठेवले की ओके झालं.
वॅक्सिनेशन वगैरे काय करत आहो का?
हा, करतो मी.
हां ना, म्हणजे लासोटा आणि गंभोरा दोन वॅक्सिनेशन कसं
लासोटा गंभोरा. हा, पाण्यात टाकून.
पाण्यात ना? बरोबर बरोबर.
कारण एवढे सापडत नाही आता.
सापडत नाही, सापडत नाही. प्रत्येकाला धरून पाळजोणं सोपं नाही.
हा भैया, एक मिनिट, एक मिनिट.
बघा मित्रांनो, खूप सारे कोंबड्या आहेत, खूप म्हणजे खूप सारे. फार्म मोठा आहे, फक्त पक्षी इकडे तिकडे अस्ताव्यस्त झाले त्याच्यामुळे थोडंसं होते. आणि आपल्याला बघून तर पक्षी बऱ्यापैकी घाबरत आहेत. हे बघा, बऱ्यापैकी बिचकलेत आज उन्हाळ्याचं, म्हणजे दुपारचं थोडंसं.
हा, ते नवीन माणसं चांगलं माणूस
हां, तुम्हाला कंटिन्यू इथं एक दोन माणसं राहावंच लागत असतील,
नाही, गडी आहे आणि घरचं कोणी बी एक धरतो.
गडी आहेत ना? बरोबर बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, खूप सारे कोंबड्या आहेत, खूप म्हणजे खूपच सारे. आपण थोडंसं वरती जाऊया गुळीच्या वर. इथे एक मला कोंबडी दिसली होती. तर मित्रांनो, अशा ह्याच्यामध्ये हे बघा, इथं गारी वगैरे करून कोंबडी अंडे देतात मित्रांनो. आणि हा गाईचा छोटासा HF गायांचा फार्म आहे. तर मला ही गाय जास्त आवडली. आणि कोंबडे तर काय आपल्या आवडीचाच विषय आहे मित्रांनो, खूप सारे कोंबडे आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट्समध्ये, नक्की कमेंट्स करा. यायचं असेल तर तुम्ही इथं येऊन भेट देऊ शकता मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कोंबड्या पाहिजे असेल तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता.
बाकी आणखीन काय सांगाल?
एक लहान पिल्ले विकले 10,000-1,000 रुपयाचे आमचे.
10-1 हजाराचे?
हां,
हो का? किती पिल्ले?
200 ते 225.
हो का?
हां, कारण 200 होते, कुणी म्हणायचे म्हणजे 5 मेले, मग घेऊन जा 5 दुसरे.
हां, हो का?
हां,
अरे बापरे.
कारण आपल्याला घरची असल्यामुळं आणि कॉस्ट काहीच नाही.
बरोबर बरोबर. फ्री म्हणजे हां, जास्त भांडवल गुंतवायची काहीच गरज नाही.
हां, फ्रीमध्ये. हां, काहीच गरज नाही.
म्हणजे 5,000पासून मित्रांनो त्यांनी हा व्यवसाय चालू केला आहे. हा व्यवसाय कंटिन्यू 1 वर्षापासून कंटिन्यू आहेच. आणि अंड्यावरती कुठलाही सीझन असू दे मित्रांनो, मे असू दे, जून असू दे, जुलै असू दे, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, तिन्ही ऋतूमध्ये अंड्यावरती कोंबड्या बसवतात आणि त्यातून पिल्ले काढतात. जेवढे निघतील तेवढे निघतील, जेवढे मरतील तेवढे मरतील. ना नफा ना तोटा या तत्वावर त्यांचा हा फार्म चालू आहे. पण बऱ्यापैकी नफाच होतो मित्रांनो. तर अशी पद्धत यूज करा, तुम्हालाही फायदाच होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जे गरजू लोक आहेत, ज्यांना माहिती पाहिजे आहे, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.
धन्यवाद.
बघू बघू पळालेत बघा. हे दूध काढायची मशीन आहे ना,
हा, दूध काढायचं
मस्त आहे. म्हणजे दूध काढायचं एवढं टेन्शन नाही.
काय काहीच टेन्शन नाही. जनरेटर आहे सगळं.
बरोबर.
हे फोगर ते थंड आहे.
हां, हे सगळं थंड होण्यासाठी ना, बरोबर. कसं पळालेत बघा की.
हा, 8 कॅमेरे वायर आणि ते गोल कॅमेरे साधे जे राहतात का ते इंडोर, तिथं खाली काय बॉक्स राहते वाटतं की बसवायचं का ते डायरेक्ट बसतील ते. दिलं नाही हो.